एकंदरी आपल्याला डिजिटल नगरसेवकांची हो, गरज आहे डिजिटल नवीन जमान्याचे नवीन लोक पाहिजे आता तेच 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 ठेकेदारी करणारे आता बस झाले सर्व लोक पाहतायत जरी मित्रपक्ष असले तरी खरं बोलायला हरकत नाही परिस्थिती गंभीर आहे गोसा आपलं घरचं कोण असेल वया ठिकाणी नगर अध्यक्ष उमेदवार म्हणून कोण आपण म्हणतात कोण असेल माझी पत्नी असू शकते अजूनही चांगल्या काही मंडळींचे प्रवेश आमच्याकडे होणार आहे वेळ पडली तर आमची शंभर टक्के सबळा लढण्याची तयारी आहे उत्सवमध्ये गटबाजी हे मात्र आपल्याला आहे आपल्या पक्षात दिसते काय सांगायला कसं मिटेल या विषयीचा संपूर्ण प्रवेश आणि सर्व या ठिकाणी धागेदोरीची बांधणी सुरू झालेली आहे एक नेतृत्व आपलं सुद्धा जोरात शिंदे गटाचं आहे शिवसेनेचं आहे वरंगाव जर पाहता या ठिकाणी नगराध्यक्ष आपल्या माध्यमातून कोण असेल वरणगाव शहरामध्ये शिवसेनेचा शिवसैनिक एखादा पदाधिकारी किंवा कदाचित माझ्या कुटुंबातला देखील असू शकतो उमेदवार आम्ही मागणी करणार आहे पक्ष जेषींकडे तशी अच्छा आता आम्ही माहितीचे घटक आहोत त्यामुळे वरंगाव नगरपालिका शिवसेनेला सुटावी या कोटाची मागणी करणार माहिती वगैरे तुमच्यापर्यंत पोहोचतात का की कशी निवडणुका लागणार आहे कशी युद्ध होणार आहे आताच शिवसेनेच्या वर्धापन दिनाच्या वेळेस सन्माननीय पक्षाचे मुख्य नेते उपमुख्यमंत्री नामदार एकनाथजी शिंदेसाहेब त्यांनी आदेश दिलेले आहेत किंवा आपल्याला महायुतीतूनच पुढील निवडणुका लढायच्या आहेत आणि त्याबाबतीत ते त्यांची चर्चा झालेली आहे परंतु आम्ही आता जी तयारी करतो आहे ती आम्ही आमच्या स्वबळाची तयारी करतो आहे ज्यावेळेस वर परिष्ठांकडून आदेश येतील त्या पद्धतीनं पुढचं कामकाज करू आणि स्थानिक पातळीवर जर त्यांनी काही विशेष आदेश दिले तर त्या पद्धतीनं आमची तयारी आहे आपल्या घरचं कोण असेल व ठिकाणी नगराध्यक्ष उमेदवार म्हणून कोण आपण म्हणतात कोण असेल माझी पत्नी असू शकते अच्छा किंवा अजून माझा एखादा शिवसैनिक किंवा माझा एखादा शिवसेनेचा पदाधिकारी तयार असेल तर मी त्याला संधी देईल अच्छा परंतु आपल्या घरावरती ठाम आहे नाही शिवसेनेमध्ये बघा कसं आहे शिवसेना आधी शहर चालणारा पक्ष आहे म्हणून मी मागणी करेल मागणी करेल मिळालं तर लढेल नाही तर संघटना ज्याला देईल त्याच्या पाठीशी कंपनी उभं राहील काही उमेदवारांची नावं तुमच्याकडे आलेले आहेत का असे बऱ्याच लोकांची मागणी आहे मागणी असतेच हो एकंदरी पाहिलं सध्या भुसावळमध्ये गटबाजी हे मात्र आपल्या दिसतंय आपल्या पक्षात दिसते काय सांगायला कसं मिटेल या विषय काही गटबाजी वगैरे नाहीये काही लोक थोडस असंतुष्ट भावनेनं ना थोडस काही वेगळ्या विचारांना वागत असतात प्रत्येक ठिकाणी असतं प्रत्येक घराघरामध्ये असतं भुसाळ शहराचा विकास पाहता काय सांगाल आपण तो विकासाबाबतीत मी बोल म्हटलं म्हणजे मला ते आश्चर्यच होईल तू मला आश्चर्याचं होईल सर्व लोक आहेत जरी मित्र पक्ष असले तरी खरं बोलायला हरकत नाही परिस्थिती गंभीर आहे बोलतो काही नवीन संधीला सुद्धा या ठिकाणी प्राधान्य मिळणार आहे का शंभर टक्के आता या जुन्यांना खरोखर लोक विटले नवीन तरुणांना संधी सध्या पक्षाकडून देण्याच्या आम्ही तयारीत आहोत त्या बाबतीत माझी वरिष्ठांची चर्चा झाली आहे नामदार शिंदे साहेब असतील नामदार शेखांमदारे खासदार शिंदे साहेब असतील किंवा नामदार गुलाबराव पाटील साहेब असतील चंद्रकांत भाऊ पाटील असतील यांच्या माध्यमातून आमची चर्चा झाली की तरुणांना संधी द्या दिली गेली पाहिजे कारण आज तरुणांची अति सत्ता दिली गेली तर खरोखर फर विकास करणं सोपं या यासंदर्भात भेटेघाटीचं सह नियोजन केलेलं आहे सर टक्के भेटीघाटीचं नियोजन आहे तरुणांचा आमच्याकडे ओढ चांगली आहे तरुणांची आणि तरुणांना जर संधी दिली गेली तर खरोखर लोक सुद्धा आता जुनांना विकल्यामुळे तरुणांना शंभर टक्के कार्यकर्ते लोक आणि तरुणांची सत्ता येईल शंभर टक्के म्हणजे एकंदरी आपल्याला डिजिटल नगरसेवकांची गरज आहे डिजिटल नवीन जमान्याचे नवीन लोक पाहिजे आता तेच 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 ठेकेदारी करणारे आहेत